आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Narayan Khedkar सरांना विनंती आहे की त्यांनी आपली कविता सादर करावी.
अमावस्येच्या भयान राती धुंदतमाचा देह नागडा. अमावस्येच्या भयान राती धुंदतमाचा देह नागडा, कोण अघोरी धाक दावतो गाव कुसाला घालून विडा. त्या झाडांना ठाऊक नव्हते बांधावरती मरण कुणाचे. त्या झाडांना ठाऊक नव्हते बांधावरती मरण कुणाचे, मसनादारी चिता पेटली धगधगणारे सरण कुणाचे. डंख बोचले काटेरी क्षण, दाह सोचले दग्ध उन्हाचे, शेतावर तो राब राबला झडले दिवस तरुणपणाचे. रानसरीला पलकधारचा मेघ घालतो उगाच फोडा, नदी वाहते तुडुंबवरती धरणापाशी घसा कोरडा, धरणापाशी घसा कोरडा. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.